नमस्कार, मी निशा शिंदे पुन्हा एकदा तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करण्यात येत आहे. शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आपलं सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी बांधवांनो, 23,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 40 कोटी रुपये वर्ग करण्यात आलेले आहेत. पहिल्या टप्प्यांमध्ये हे शेतकरी अतिवृष्टीच्या नुकसानीचे गतिवर्ष हे सुरुवात अनुदान आहे हे सुरू करण्यात आलेले आहे आणि प्रत्येक या पहिल्या टप्प्यामध्ये किती जिल्ह्यामध्ये 40 कोटी रुपये वर्ग करण्यात आलेले आहे त्या संदर्भात आपण ह्या ठिकाणी अपडेट जाणून घेणार आहोत. का तुमचा जिल्हा आहे की नाही हे सविस्तर अपडेट आपण या ठिकाणी पाहून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे लक्षणीय नुकसान झालेले आहे अति प्रमाणामध्ये, ज्यामुळे राज्य सरकारने या नुकसानाची भरपाई करण्याचा वाढ करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. पिकांच्या नासाडीनंतर मदतीच्या मर्यादेत वाढण्यात आली होती. अधिक माहितीसाठी आपण पुढे आता पाहून घेऊया. कृषी उद्योगाचा मुख्य पुरवठावरती म्हणून जागतिक स्तरावरती ओळख असलेल्या बळीराजासाठी मोठी बातमी आहे. राज्य सरकारने अध्यादेश लागू करून शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. जून आणि जुलैमध्ये अतिवृष्टी तसेच अवकाळी पावसामुळे पिकांचे गंभीर नुकसान, त्यामुळे सरकारने पाऊल उचलून मदत देण्यास प्रवृत्त केले आहे. पाऊस आणि गारपिटीमुळे झालेल्या पिकांना नुकसानीला प्रतिसाद म्हणून मदत मर्यादा वाढवून सरकारने यापूर्वी दिलेली मदत आता वाढवली जात आहे. हे सामावून घेण्यासाठी सरकारने राज्य आपत्ती प्रतिसाद निधीने ठरवून दिलेल्या निकषांना मागे टाकणारा आदेशसुद्धा दिला आहे. व्यतिरिक्त सरकारने SDRF नियमामध्ये बदल करण्याचा आदेश जारी केला आहे. परिणामी प्रति हेक्टर मदत वाढवली आहे. आपण पाहूया की कोणत्या जमिनीसाठी किती भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. जर तुमची जमीन बागायतीसाठी वापरली जात असेल तर पीक नुकसान झाल्यास सरकार तुम्हाला भरपाई देईल. बागायती पिकांच्या नुकसानीसाठी सुरुवातीला हेक्टरी 17,000 रुपये नुकसान भरपाई देण्याचा ठरण्यात आलेला आहे. मात्र आता ही भरपाई वाढवण्यात आली असून सरकार आता 27,000 रुपये देणार येणार, ते पण 3 हेक्टरपर्यंत लागू करण्यात आलेली आहे. मी नेक्स्टकडे बघून आपण जिरायतीच्या भरपाईमध्ये किती वाढ झालेली आहे. जर तुम्ही जिरायती जमिनीवरती पिकांची लागवड केली असेल तर अवकाळी पावसामुळे पिकावरती होणारा परिणाम, अशा परिस्थितीला तुम्हाला सरकारकडून आर्थिक मदत मिळेल. पूर्वी शेतकऱ्यांना हेक्टरी 8,000 रुपये मिळत होते, मात्र आता 13,500 रुपयांपर्यंत नुकसान भरपाई ही मंजूर करण्यात आलेली आहे आणि जास्तीत जास्त 2 हेक्टरपर्यंत ह्या शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे. चला आपलं बघूया, बारमाही पिकांचे नुकसान झालेले असेल तर त्यापूर्वी सरकार हेक्टरी 22,500 रुपये मदत देत होते, मात्र आता ते 36,000 रुपये प्रति हेक्टरी करण्यात आलेला आहे. तर ही मदत 3 हेक्टरपर्यंतच्या नुकसानीसाठी दिली जाणार आहे. वाढीला अनुकूलता येते, तथापि अतिवृष्टी झाल्यास त्यामुळे पिकांचे लक्षणीय नुकसान होते, ज्यामुळे शेतकऱ्यांना त्रास होतो. आर्थिक संकटामुळे शेतकरी आत्महत्या करतात. असे असेल तर या प्रश्नाबाबत राज्य सरकारने महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. सरकारने पिकांच्या नुकसानीच्या प्रकरणामध्ये देखील दिली जाणारी भरपाई ही वाढवली आहे आणि एक